नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाच्या पिठाचे ukdiche modak. त्यासाठी बघा शंभर ते दीडशे ग्रॅम सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराची वाटी होती, तिला असं फक्त खिसून घेतलेलं आहे. एकदम बारीक जरी तुकडे करून तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. मी बारीक खिसणीनं खिसून घेतलेलं आहे. तर असं जर चुरलं नाही तर बघा हे चुरा होतोय त्याचा. तर अशा पद्धतीने वाडगं घेतलेलं आहे. वाडग्यामध्ये आता हे आपण सगळं खोबरं काढून घ्यायचं. खोबरं बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे वेलची, थोड्याशा साखरेमध्ये मी कुटून घेतलेले, तीन वेलच्या घेतलेल्या आहेत हिरव्या विलायची. त्याच्यामध्ये टाकणारे एक चमचा खसखस. आणि खसखसला काय केलेलं आहे माहिती आहे का, हलकंसं भाजून घेतलेलं आहे. भाजून घ्यायचं, थोडंसं कुटून घेतलं तरी पण चालेल बरं का, त्याची चव छान येते. ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा एक चिमूटभर फक्त मीठ टाकायचे आपल्याला. ह्याच्यामध्ये बघा ही गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि तो खिसून घेतलेला, खिसून घ्यायचा अशा पद्धती, बिन केमिकल गूळ आहे हा. त्याच्यामध्ये एकदम थोडंसं आपल्याला तूप टाकायचे आणि ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे बदाम काजूचे काप. आता हे तुम्ही नाही टाकले तरी पण चालू शकतात. आता ही रेसिपी ना खूप जुनी आहे बरं का, पहिले असेच करत होते modak. ह्याला खोबऱ्याला काय आपल्याला भाजून बिजून घ्यायचं नाही बिलकुल. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं चांगलं हातानंच, चमच्यानं वगैरे मिक्स होत नाही तर हातानंच मिक्स करायचं. तुम्हाला जर चमच्यानं मिक्स होत असेल ना तर केलं तरी चालू शकते. अशा पद्धतीत बघा एकजीव करून घेतलेला आहे. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही थोडासा गूळ वापरू शकता, पण चांगलं मिक्स करायचं. जसं आपण मिक्स करेल का नाही तसं बघा ह्या सुक्या खोबऱ्याचा चुरा होतोय. एकदम पातळ खिसणीने मी खिसलेला आहे. काय होतं माहिती आहे का, झटपट करण्यासाठी सगळ्यात आहे म्हणजे ब चटदिशी होणारी रेसिपी आहे, त्यासाठी अशा पद्धतीत करायचं. थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, ते पण मी असं थोडंसं वरनं खिसून टाकणार आहे. पहिलं काय करायचं, असे गणपती बसले रानात वगैरे कामाला वगैरे जायला लागायचं, घरातली खूप कामं असते ती, जास्त प्रमाणात modak बनवायला लागायचे. तर अशा पद्धतीत modak बनवाय बनवतात, खूप चविष्ट लागतात. तुम्ही कधी अशा पद्धतीत modak बनवले होते का? जेव्हा आपण नवीन चॅनल खोलला होता ना तेव्हा पण मी तुम्हाला अशा पद्धतीत हे modak दाखवले होते. तर तुम्ही कधी अशा पद्धतीत modak केल्यात का, तर जरूर कमेंट करून सांगा, किंवा खाल्ल्यात का ते पण मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तर मी सगळ्या पद्धतीचे modak अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. आता हे चांगले एकजीव करून घेते आणि साईडला करून ठेवते. मस्त असं बघा मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीत मिक्स होतं नका, तुम्हाला दाखवते. खोबरं खसखस आपले हे सगळं एकजीव झालेलं आहे अशा पद्धतीत. आता हे आपण साईडला ठेवायचं आणि पीठ मळून घेऊया. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे असं म्हणजे मोदकासाठी ना आपल्याला फक्त गव्हाचंच पीठ पाहिजे.
गच्च भरून घेतलं होतं असं दाबून, त्यातलं बघा मी एवढं ठेवलेलं आहे पीठ, पूर्ण जरी घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये बघा एकदम थोडंसं मीठ टाकायचं आणि एक चमचा तूप टाकायचं. पहिले हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मी सगळीकडे लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे असं आणि एकदम घट्ट मळून घ्यायचे. अशा पद्धतीनं बघा घट्ट मळून घ्यायचं. आता ह्याच्यावर थोडंसं आपल्याला तूप टाकलं तरी चालतंय किंवा थोडंसं तेल टाकलं तरी चालतंय. आता ह्याला चांगलं मळून घेते आणि असं मळून घ्यायचं चांगलं मस्त असं बघा मळून घेतलेलं आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया आणि बनवायला घेऊया. बनवायला घेऊया तर पीठ का नाही कमीत कमी पाच ते सात मिनिट बघा मी झाकून ठेवलं होतं. मोठे मोठे गोळे घ्यायचे, छोटे छोटे जरी करून घेतले तरी चालेल. लाटायला घेऊया तर ह्याच्यावर थोडंसं आपण पीठ टाकून घ्यायचं. तेल लावून जरी लाटलं तरी घट्ट मळल्यामुळे लाटायला येतं आणि आपण चपाती कशी लाटतो असं लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मी लाटून घेतलेलं आहे. जास्त जाड पण नाही लाटलेलं आणि जास्त असं पातळ पण नाही लाटलेलं आणि हलकंसं पीठ लावलेलं आहे, नाही लावलं तरी चालेल. वाटीच्या मापानं काय करणार आहे, छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजेत ना तसं बघा असं गोल करून घ्यायचं. नाहीतर छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही लाटलं की नाही पुरीच्या आकाराचं बारीक बारीक एकदम तरी पण चालू शकते, पटकन होतं म्हणजे अशा पद्धतीचं. हे मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे बघा, लगेच असं हे होतं, साईडला ठेवून घेते हे बाकीचं. आणि मी तुम्हाला एवढंच पहिलं मी भरून दाखवते. आता बघा एवढी जाडी आहे ह्याची अशा पद्धतीत, आणि हे मी छोटे छोटेच पकडलेले आहे ते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये बघा आता हे भरून घ्यायचे आहे सारण. तर सारणाचे ना गोळेसुद्धा होतात बघा अशा पद्धतीमध्ये. हे अशा पद्धतीमध्ये तुम्ही जरी गोळे करून जरी ठेवले ना असे गोल गोल, हे बघा असे मोदकासारखे, तरी पण तुम्ही चालू शकते. आणि ह्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या, असं पहिलं हातात असं मध्ये धरायचं ह्याला आणि अशा पद्धतीचं खालपर्यंत हे बघा असे पाकळ्या करायच्या सगळ्या. हे बघा हे बघा अशा. आता हे मध्ये घेतलं का नाही की हे एकाच साईडनं आपल्याला असे करून घ्यायचे ते, आणि वरती उचलून घ्यायचं. तो जे आपण मध्ये सारण भरलं होतं ना ते खाली दाबायचं असं. हे बघा असं आलं का, मस्त असे होतात बघा. हे अशा पद्धतीत मग वरती घ्यायचं, एकदम नाजूक असं काढायचं त्याचे. हे बघा असे हे मस्त होतात बघा अशा पद्धतीमध्ये. आणि गव्हाच्या पिठाचे कसे असे बघा थोडेसे असे दाबले तरी पण चालू शकतात, असे मस्त एकदम होतात. तर अशा पद्धतीनं मी बाकीचे सगळे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बनवून घेतल्यात बघा. कढई ठेवलेली आहे बघा मी, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि हे आपलं मोदकची चाळण ठेवलेली आहे. आणि त्याला काय केलेलं आहे, वरनं मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात काय करायचं, असे ठेवून घ्यायचे एकसारखे.
जेवढे चाळणी बसेल तेवढे एकदम बी त्यांना चिटकून ठेवायचे नाही आहेत. आणि चाळणीला सगळीकडून असं तेल तूप जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावू शकता. हे अशा पद्धतीने मी पहिले जेवढे बसेल तेवढे ठेवून घेते. ठेवून घेतलेत बघा. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्यांना उकडून घ्यायचे आहे. तर तुम्ही ह्याच्या खा ह्याच्यामध्ये ना जे आपलं मोदकाची चाळण आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही केळीची पानं ठेवू शकता किंवा हळदीची पानं ठेवू शकता किंवा तुमच्याकडं कॉटनचा मलमली कपडा असेल का नाही तर तो स्वच्छ धुवून पिळून चांगला ओलसर जरी ठेवला तरी चालेल आणि असंच जरी ठेवलं तरी चालेल. आता हे दहा ते बारा मिनिटात उकडले जातात मीडियम गॅसवर. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत बघा. modak शिजलेत का बघा, बघा मस्त असे शिजलेले आहेत ते. आणि शिजलेले आहेत ते कसे कळते माहिती आहे का, असं आपण हाताला जर लावलं ना तर आपल्या हाताला चिटकत नाही बघा, मस्त असे सुटतात. आता ह्यांना काय करणार आहे मी, असंच झाकण ठेवणार आहे आणि थंड होऊन देणार आहे. थंड झाल्यानंतर बघा मी खाली उतरून घेतलेले आहेत, मस्त बघा झालेले आहेत आणि लगेच निघतात असे. हे बघा, आणि जास्त आपण जाड ठेवले नाही ते आणि जास्त असं पातळ पण केले नाही ते. पण ही आता कशी जुनी रेसिपी, ह्याला कसं माहिती आहे का, गूळ खोबऱ्याचे modak म्हणतात. खूप चविष्ट लागतात बरं का, एकदा करून बघा. आणि तेवढ्या साहित्यामध्ये ना सत्तावीस झाले होते एवढ्या आकाराचे. तुम्ही एकदा झटपट असं टाईम नसला तर करून बघा, चवीला एकदम मस्त लागतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.